नमस्कार मंडळी, मी शारदा इंटुटिव्ह टॅरो रीडर स्वागत करते तुमचं आपल्या चॅनलमध्ये शारदा स्पिरिच्युअल जर्नी. आणि आज आपण एक रिडिंग घेऊन आलोय जी खूप छान आहे, दत्तगुरूंची आहे आणि दत्तगुरूंचे आदेश हे तुमच्यासाठी सर्वस्व आहे. हा या रिडिंगचा विषय आहे. तुमचं सर्वस्व, तुमचा अभिमान, तुमचा स्वाभिमान, तुमचा जे आपल्याला आतून जो एक भाव येतो की नाही, म्हणजे प्रत्येक गोष्टीला बघा तुम्ही एखाद्या मुलाला, आपल्या मुलाला बघू दे किंवा कुणालाही बघू दे, आपलं आवडतं एखादं चित्रपटातलं कुठलंही पात्र असू दे, तर प्रत्येक आपल्या आवडीचं जे काही असेल त्याच्याबद्दलचा एक भाव आपल्यामध्ये वेगळा येतो. तसाच भाव तुमचा जो आहे, जो तो दत्तगुरूंबद्दल आहे, जो भाव असा वेगळा आहे आणि त्यांचं नाव घेतलं, त्यांचा आदेश असा जरी मेसेज एक स्क्रीनवर असला किंवा आपल्या रिडिंगच्या ह्याला असेल किंवा तुम्ही जर दत्तगुरूंचा नामस्मरण करत असाल, नाव घेत असाल, तर त्यांच्याबद्दलचा एक आतून आत्मीयता असं वाटतं की जणू जन्मजन्मीचे ऋणानुबंध आहे दत्तगुरूंशी. आणि ते तुम्हाला अगदी बोट धरून जसं बाळाला नवीन चालायला शिकवतात तसं तुम्हाला ते अगदी बोट धरून चालायला शिकवतायत, तुम्हाला तुमच्या प्रश्नांची उत्तरं देतायत, तुम्हाला नवीन रस्ता दाखवतायत आणि नवीन नवीन गोष्टींशी तुम्हाला एकरूप करतायत, नवीन काहीतरी शिकण्याचा मार्ग दाखवतायत. आणि गुरुकिल्ली जी तुम्हाला आहे ती दत्तगुरु तुम्हाला देत आहेत. आणि ही जी दत्तगुरूंनी दिलेली गुरुकिल्ली आहे ती घेऊन तुम्ही पुढे चाललेला आहात आणि त्यांचा आदेश हेच तुमच्यासाठी सर्वस्व असतं. मला अजून काही नको असतं. बरेच वेळा अशा गोष्टी होत असतात की दत्तगुरूंचा आदेश आणि हा मेसेज का आला नाही असं सुद्धा तुम्हाला बरेच वेळा असं वाटतंय की नाही. तर दत्तगुरूंचा आदेश हे तुमच्यासाठी सर्वस्व आहे आणि दत्तगुरूंचाच आज मेसेज तुमच्यासाठी आहे. काय मेसेज आहे तुमच्यासाठी तो बघूया आपण. हे जे सर्वस्व तुम्ही मानता दत्तगुरूंना आणि आहेत ते तुमचे सर्वस्व, कारण त्यांचं नामस्मरण असेल, त्यांनी दाखवलेली दिशा असेल, त्यांनी दिलेला आपल्या भक्तांसाठी एक जी गुरूंच्याकडून जी शिकवण असेल ती आपल्यासाठी जीवनाला नवीन दिशा देणारी, नवीन कलाटणी देणारी. आणि ह्याच्यामध्ये ह्या सगळ्या हे जी कलयुग आहे या सगळ्या जगण्यासाठी जी शक्ती, जी ताकद पाहिजे ती गुरूंकडून मिळते आणि दत्तगुरूंनी ती आपल्याला दिली आहे, तुम्हाला सगळ्यांना दिली आहे. म्हणूनच आपण दत्तगुरूंचा आदेश म्हणजे आपल्यासाठी सर्वस्व आहे की नाही. तर बघूया काय दत्तगुरू तुम्हाला आदेश देत आहेत, कोणता मेसेज आहे त्यांचा तुमच्यासाठी, माझ्यासाठी, आपल्या चॅनलसाठी, सगळ्यांसाठी जो काही मेसेज असेल तो तुम्हाला या रीडिंगमधून मी देईन. चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब करा आणि कमेंट करायला विसरू नका. तर बघूया काय आहे दत्तगुरूंचा आदेश तुमच्यासाठी आहे.
ड्राईव्ह करायचं आहे तुम्हाला. <laughs> मला मी मध्ये एक रिडिंग केली होती, मला आत्ताच लक्षात आलं की तुम्हाला आता ड्रायव्हिंग सीटवर बसायचं आहे आणि हा दत्तगुरूंचा आदेश आहे तुमच्यासाठी की तुम्हाला आता ड्राईव्ह करायचं आहे. जर तुम्हाला एखादी कला तुम्ही शिकलेली असाल, तुम्हाला ती अवगत असेल, तुम्ही त्याच्यावर काम करताय, तुम्ही त्यामध्ये खूप पारंगत झालाय, तुम्हाला ते शिकताना बऱ्याच गोष्टी तुम्ही त्याच्यामध्ये अनुभव तुम्ही घेतलेले आहेत, तर त्याच्या एक ती ड्रायव्हिंग सीटवर तुम्हाला बसायचंय, ते आता ड्राईव्ह करायचंय. तुम्ही म्हणजे जे अनुभव घेतलेले आहेत, जे शिकलेले आहेत ते घेऊनच तुम्ही बसलाय, त्याचा म्हणजे हे शिकायचं, पुढं जायचं, मागचं सोडायचं, असं काहीच तुमच्या ह्याच्यामध्ये म्हणजे रुटीनमध्ये तुम्ही इतकं व्यस्त झालाय की जे शिकलेलं आहे, जे तुम्हाला शिकवलेलं आहे ते खूप सारं मागं पडतंय आणि नवीन गोष्टी मग पुढं पुढं तुम्ही चाललेलं आहे, तुम्ही रुटीनमध्ये मग्न झालाय, दंग झालाय ते करत करत आणि ह्या सगळ्या गोष्टी तुमच्या मागे पडल्यात असं झालंय. तर इथं तुम्हाला दत्तगुरू सांगतायत की तुम्हाला ड्राईव्ह करायचंय. जरी तुम्ही अशा काही गोष्टी आहेत नवीन ज्या तुम्हाला शिकवायच्या आहेत आणि जर तुम्ही काही टॅरो रिडिंग शिकला असाल, तुम्हाला काही नवीन काही तुम्ही शिकला असाल, ॲस्ट्रॉलॉजी शिकलेली असेल आणि त्यातून तुम्हाला आता नवीन नवीन गोष्टी करत करत तुम्हाला पुढं जायचं आहे, ते शिकून तिथंच ठेवायचं नाही. कारण एकदा का शिकून कुठल्याही गोष्टीला एकदा का त्याच्यावर धूळ साचली तर ती गोष्ट पॉझिटिव्हिटी अट्रॅक्ट करायला त्याची ऊर्जा कमी पडते. आणि तसंच आपलं सुद्धा आहे, एखादी विद्या ग्रहण केली, एखादा अभ्यास ग्रहण केला आणि तो साचवून ठेवला, त्याच्यावर काम नाही केलं, ते ऍक्टिव्हेट नाही ठेवलं, ऍक्टिव्ह नाही ठेवलं तर त्याला गंज चढल्यासारखं होतं, धूळ साचल्यासारखी होते आणि मग त्याच्यातला सकारात्मक त्याचं जी पॉवर असते, ती ऊर्जा असते, ती आपल्याकडे यायला कमी पडते. तर हे व्हायला नको आहे, म्हणून तुमच्यासाठी हा मेसेज आहे, ड्राईव्ह करायचं आहे तुम्हाला. आणि जर हाही मेसेज आहे, जर तुम्हाला ड्रायव्हिंग जर येत नसेल आणि ते शिकण्यासाठी तुमचे काही प्रयत्न चाललेले असतील तर ही ड्रायव्हिंग शिकण्यासाठी सुद्धा तुम्हाला इथं सांगितलं जाते. जर असे काही प्लॅनिंग असतील तुमचे गाडी घेण्याचे किंवा तुम्हाला गाडी शिकायची आहे, जर तुम्हाला टू व्हीलर येत असेल, फोर व्हीलर शिकायची आहे, फोर व्हीलर येत असेल आणि तुम्हाला काहीच येत नसेल तरी सुद्धा तुम्हाला टू व्हीलर शिकायची आहे, असं म्हणजे गाडी शिकायची, असे काही तुमचे नियोजन चाललेलं असेल तर त्यासाठी सुद्धा तुम्हाला दत्तगुरूंचा आदेश आहे की तुम्ही ड्राईव्ह करायचं आहे. आता तुम्ही चालवायला लागायचं आहे, पुढे जायचं आहे, उगीच त्यातच अडकून नाही पडायचं की मला येणारच नाही आहे, मला येतच नाही, मला भीती वाटते, मी करू शकत नाही, मी कसं करू, कोण काय म्हणेल, कोण काय नाही. जे तुम्हाला वाटतंय ना ते तुम्ही करण्यासाठी तुम्हाला दत्तगुरू तुम्हाला सांगतायत, कारण तेवढी पॅशनेट ऊर्जा तुमची आहे, तेवढी खूप असं एनर्जी तुमची हाय लेवलची आहे, त्यामुळे तुम्ही तिथे थांबून नका पडू असं तुम्हाला दत्तगुरू सांगतायत. आणि अंडरस्टँडिंग जे आहे, म्हणजे मी तेच म्हणतो, दत्तगुरू तुम्हाला सांगतायत ड्राईव्ह करायला, तर का सांगतायत? कारण तेवढी समज तुमच्यामध्ये आलेली आहे, तेवढं अंडरस्टँडिंग तुमच्यामध्ये आलेलं आहे. काय घ्यायचं आहे, तुम्ही काय घेतलेलं आहे आणि काय द्यायचं आहे, समोरच्याची भावना, त्याचं मन, त्याचे विचार, त्याची इच्छा, ह्या सगळ्या गोष्टी तुम्हाला कळतात. तर तुम्हाला त्या पद्धतीनं त्याच्यापर्यंत काय पोहोचवायचं आहे हे तुम्हाला माहित आहे. तुमच्या फॅमिलीपर्यंत तुम्हाला काय पोहोचवायचं आहे, जर तुमच्या करिअरमध्ये असाल, जॉबमध्ये असाल, कुठेही बाहेर आहे, जर मार्केटिंग तुम्ही करत असाल तर लोकांशी कसं कनेक्ट व्हायचं, कसं बोलायचं, बोलण्याची तुमची लकब असेल किंवा तुम्ही ज्या काही जे सेल करता तर ते कसं करायचं, कशा पद्धतीनं करायचं, ह्या सगळ्याबद्दलचं जी माहिती तुम्ही घेताय, जो अभ्यास तुम्ही करताय किंवा ती जी कला तुमच्यामध्ये आलेली आहे ती खूप अजून डेव्हलप होते. मग ही समज तुमच्यात आली आहे आणि त्यामुळे म्हणून दत्तगुरू तुम्हाला सांगतायत की नजर तुमची एवढी तीक्ष्ण आहे, तुमच्या नजरेनं तुम्ही बरोबर ओळखता की समोरच्याची हे काय आहे आणि त्याप्रमाणे तुम्ही करत जाता. आणि दत्तगुरूंचे आदेश ते तुम्हाला खूप लागू पडतात. म्हणून तुम्हाला इथं सांगितलं की तुमचं जे अंडरस्टँडिंग आहे प्रत्येक गोष्टीकडे बघण्याचं, काम करण्याचं आणि करवून घेण्याची जी समज तुमच्यामध्ये आहे, माणसांना असेल, प्राणीमात्रांना असेल, निसर्गाबरोबर असेल, पण त्याच्याशी ते जुळवून घेण्याची जी तुमची भावना प्रेमाची आहे, मायेची जी भावना आहे ती खूप स्ट्रॉंग आहे. म्हणून दत्तगुरू तुम्हाला हा आदेश देतात की तुम्हाला आता ड्राईव्ह करायचंय, तुम्हाला पुढे जायचंय, तुम्हाला पुढील गोष्टी, नवीन गोष्टींना तुम्हाला सामोरं जायचंय अजून. कारण एक शिकलं तिथंच ठेवलं असं नाही, त्या गोष्टी घेत घेत शिकलेल्या गोष्टी बरोबर घेऊन त्यातला अनुभव घेऊन नवीन गोष्टी घेत तुम्हाला पुढे जायचंय असं तुम्हाला इथं दत्तगुरू सांगतायत. आणि हे कार्ड आहे प्रॉस्पेरिटी, अबंडन्स आहे. कारण ह्यातूनच जर तुम्ही हे ड्राईव्ह करत पुढे गेला, हे शिकत शिकवत तुम्ही पुढे गेला, एका ज्ञान देत घेत आणि एखाद्याला तुमच्या विचारांनी परिपूर्ण करून त्यांच्या आयुष्यातला अंधार दूर करत नवीन मार्गाने, मग त्यात तुम्हाला अबंडन्स सुद्धा आहे. पैसा, प्रॉपर्टी, ह्या सगळ्या गोष्टी, प्रॉस्पेरिटी आहे, अबंडन्स आहे, पैसाही आहे आणि तुमचं जे हार्डवर्क आहे. पण ह्यामध्ये, ह्या सगळ्यामध्ये तुम्हाला हार्डवर्क करणं खूप महत्वाचं आहे आणि करणं गरजेचं आहे. कारण hard work is a most important. त्यामध्ये तुम्हाला हार्डवर्क करून असंच बसून तुम्ही ज्ञान घेत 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 बसला तर त्यातून नाही इन्कम सोर्सेस तुमचे वाढणार. तर तुमच्याकडं आलेलं ज्ञान आहे, तुम्ही घेतलेलं ज्ञान आहे, ते जिथं गरजेचं आहे तिथपर्यंत पोहोचवण्यासाठी सुद्धा तुम्हाला इथे सांगितलं जाते की त्याचा तुम्ही उपयोगात आणलं पाहिजे, तुम्ही त्याचा उपयोग केला पाहिजे, हे तुम्हाला इथं सांगितलं जाते. त्यात तुम्हाला प्रॉस्पेरिटी आहे, खूप अबंडन्स आहे, हार्मनी सुद्धा आहे आयुष्यात तुमच्या आणि ते तुमच्याकडे येते.
चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब करा आणि कमेंट करायला विसरू नका. आणि म्हणूनच इथं तुम्हाला दत्तगुरूंनी तुम्हाला का सांगितलं ड्राईव्ह करा म्हणून, किंवा तुम्ही त्या ड्रायव्हिंग सीटवर बसू शकता, कारण तेवढी तुमची कॅपॅबिलिटी आहे, तुम्ही ते करू शकता. दत्तगुरूंचा तुमच्यावर विश्वास आहे आणि तुमचा त्यांचे जे आदेश आहेत त्यांचं पालन करण्याची जी शक्ती तुमच्यामध्ये आहे त्याच्यावर सुद्धा दत्तगुरूंना खूप अभिमान आहे तुमच्यावर, की तुम्ही जे काही आदेश दिलेले असतात, मेसेजेस दिलेले असतात त्याच्यावर तुम्ही पुढे चालता. आणि म्हणूनच दत्तगुरू तुम्हाला तुमच्या फ्युचरसाठी प्रॉमिस करतायत, कारण जो फ्युचरमध्ये तुमच्या अबंडन्स येतोय, तुमच्या आयुष्यात जी नवीन एक ओळख तुमची पुनरावृत्ती, आपण काय म्हणतो पुनर्जन्म, मग तो याच जन्मी तुमचा दुसरा एक जन्म, म्हणजे तुम्ही एका जन्माची गरिबी बघितल्या पण दुसरा जो पुढचा जन्म आहे तुमचा त्याच्यामध्ये तुम्ही प्रॉस्पेरिटी बघणार आहात, समृद्धी आणि धन आणि हे सगळं तुमच्याकडं भरभरून असणार आहे. तुमची हेल्थ छान असणार आहे, हेल्थ वेल्थ सगळंच, करिअर सगळीकडं छान सगळं असणार आहे. तर हे सगळं करत असताना या फ्युचरचा तुम्हाला प्रॉमिस करतायत दत्तगुरू, आणि म्हणूनच हा आदेश तुम्हाला देत आहेत की तुम्हाला ड्राईव्ह करायचा आहे, तुम्हाला तो एखादा निर्णय तुम्ही घेतलेला आहे किंवा घेण्यासाठी तुम्हाला असं खूप वाटतंय की मला हा निर्णय घ्यायचा आहे, मला या एखादी गोष्ट शिकायची आहे, मला ॲज अ गुरु तुमच्याकडे येत आहेत आणि तुम्ही कसं मग तुम्हाला असं वाटतंय की म्हणजे नाही आहे किंवा काय असं तसं, म्हणजे बऱ्याच कारणं देणं अशा गोष्टी घडत असतील. तर इथं तुम्हाला सांगितलं जातंय जे गुरु, कारण कुणाकडं पण कुठल्याही गोष्टी असू दे, विद्या असू दे, ज्ञान असू दे, धन असू दे, येण्याचे काही योग असतात, ते तुमच्याकडे येत आहेत तर ते तुम्ही घ्या, कारण प्रत्येक वेळा हे योग बनत नसतात. तर हे घेण्यासाठी तुम्हाला इथं सांगितलं जाईल, त्यासाठी तुम्हाला प्रॉमिस करतायत दत्तगुरू तुमच्या फ्युचरसाठी तुम्हाला प्रॉमिस करतायत की तुमचं फ्युचर खूप ब्राईट आहे. जर तुम्ही हे घेतलं, जर तुम्ही हे ज्ञान घेतलं, तुम्ही जर हे ज्ञान घेऊन पुढील जर तुम्ही ड्राईव्ह केलं तर तुम्हाला खूप छान त्याच्यामध्ये म्हणजे तुमची प्रगतीही आहे आणि तुमची वेगळी ओळख सुद्धा आहे. आणि हे कार्ड आहे एनलाइटमेंटचं. बघा मी ना तुम्हाला म्हटलं ज्ञान, तुम्हाला जे काही शिकण्याचे सोर्सेस समोर येत आहेत, जर शिकवण्याचे असतील, तुम्ही घेतलं असेल, ग्रहण केलेलं असेल तर तुम्ही शिकवण्याचं काम तुम्हाला करायचं आहे. आणि जर तुम्ही शिकत असाल, शिकण्यासाठी तुम्हाला स्वतःला तयार करायचं आहे, उभं राहायचं आहे. आणि जे काही नवीन तुमच्याकडे येते तुम्हाला असं मनातून वाटतंय की मला हे शिकलं पाहिजे, कारण हे तुमच्या पुढच्या भविष्याच्या दृष्टीने आणि तुमच्या दृष्टीने खूप फायद्याचं तुम्हाला ठरणार आहे, तर तुम्हाला ते शिकायचं आहे. कारण संधी परमेश्वर एकदाच देत असतो, तर ती संधी घ्यायची आहे आणि त्या संधीचं सोनं करायचं आहे, असं तुम्हाला इथं हे सांगतायत. दत्तगुरूंचा आदेश हाच आहे, कारण ॲज अ फ्युचर त्या संधीचं सोनं होणार आहे. आणि आत्ता जी संधी तुमच्याकडे आलेली आहे तर तुम्ही ती कारणं देऊन आणि दुसऱ्या कुठल्या कामा म्हणजे ह्याच्यामध्ये व्यस्त होऊन तुम्ही ती संधी सोडू नये असं तुम्हाला दत्तगुरू सांगतायत. आणि दत्तगुरूंचा हा आदेश तुम्हाला मानायचा आहे, कारण क्राऊन चक्रा, कारण तुमची ग्रहण करण्याची शक्ती आता खूप पॉवरफुल आहे. तुमचं क्राऊन चक्रा हिल आहे आणि क्राऊन चक्रा हिल आहे तो तर तुम्हाला घ्यायचं आहे आता ते, कारण तुमच्याकडनं खूप साऱ्या गोष्टी अशा बाहेर दिल्या जाणार आहेत आणि घेतल्याही जाणार आहेत. आणि खूप छान थॉट आहेत तुमचे, विचार सुद्धा खूप छान आहेत आणि तुमची बुद्धी आता हलकी, म्हणजे आपण काय म्हणतो बघा, जर बुद्धी आपली हलकी असेल किंवा आपलं माइंड हलका असेल तर लवकर हे येतं आणि लक्षात राहतं, हो की नाही. तसं ॲज अ क्राऊन चक्रा जे आहे ते बुद्धितत्वावर ह्याच्यावर क्राऊनवर काम करत असतं. तर ते तुम्हाला जे घेताय तुम्ही ते ग्रहण करून ते एक साठा करून ठेवतं. आणि हा योग आहे, हा साठवायचा, ही ज्ञान घ्यायचा हा योग आहे. आणि हा तुमच्या आयुष्यात जर तुम्ही स्वतः घेत असाल किंवा तुमची मुलं असतील किंवा तुम्ही देत असाल कोणाला, तरी सुद्धा नवीन नवीन शिकणं आणि शिकवणं यासाठी तुम्ही प्रयत्न करण्यासाठी दत्तगुरूंचा इथं आदेश तुम्हाला दिला जातोय. आणि खूप महत्त्वाचा, खूप मोठा हा मेसेज आहे. आणि बघा, हा मेसेज असा झाला नाही आहे, तुमची एनर्जी आहे. हे जे मेसेजेस येतात ॲज अ मी फक्त माध्यम आहे, तुमचीच एनर्जी असते आणि आपल्या चॅनलला सबस्क्रायबरची एनर्जी आहे. सबस्क्राईब करा चॅनलला, बेल आयकॉन दाबा, याचे जे मेसेजेस आहेत तुम्हाला स्क्रीनवर तुम्हाला दिसतील रिडिंग आल्यानंतर. आणि ही सुरुवात बिगिनिंग आहे, न्यू बिगिनिंग आहे. बघा, ही सुरुवात तुम्हाला करायची आहे, तुम्हाला ड्रायव्हिंग करायचं आहे, तुम्हाला शिकवायचं आहे, शिकायचं आहे, जे काही तुमचं आत्ता सुरू आहे ते तुम्हाला करायचं आहे. कारण खूप मोठं ज्ञान यांना सगळं तुमच्याकडं येते. क्राऊन चक्रा हिल आहे आणि ही जी सुरुवात आहे, जी तुमच्या अबंडन्सची सुरुवात आहे, न्यू बिगिनिंग आहे, एक नंबर आहे, सूर्याचं वर्ष आहे. आणि हा सूर्य तुम्हाला आयुष्यात जर पुढचा सगळा काळ तुम्हाला जर प्रकाशमय तुमचा आयुष्य करायचं असेल आणि तुमच्या आयुष्यातला सगळा अंधार पूर्णपणे घालवून तुम्हाला एक नवीन झोत तुमचा तयार करायचा असेल, तुमचं तुमचं एक वेगळं अस्तित्व निर्माण करायचं असेल तर हा योग आहे, ही वेळ आहे आणि ही संधी गमावू नका असं तुम्हाला दत्तगुरूंचा आदेश आहे तुमच्यासाठी. तर जे काही जसं असेल तुम्ही हे करा, तयार व्हा आणि तुमच्याकडे जी संधी येते ती तुम्ही घ्या. जर तुम्हाला शिकवायचं असेल शिकवा, पण जे तुम्हाला घ्यायचं आहे म्हणजे जे तुमच्याकडं हे येतंय, तुम्हाला जे शिकायचं काही संधी तुमच्याकडे येतात तर ते नक्की तुम्हाला शिकण्यासाठी इथं सांगितलं जाते. आणि दत्तगुरू तुम्हाला आदेश देत आहेत डोळे उघडून, कारण कसं होतंय, सूर्याची किरण जी आहे ती आपल्यावर पडली तर आपल्याला झळाळी आल्यासारखं होतं, बघा ना, एकदम असं उत्तेज येतं, उत्तेजित होतं. तसाच प्रकार तुमच्या आयुष्यात आहे. ही सूर्याची किरण आहे, ती तुमच्या आयुष्यात प्रवेश करते, एक नंबर आहे. तर उठा, उठा, जागे व्हा, उठा, चला आणि एका नवीन आयुष्यात, नवीन करिअरमध्ये, नवीन याच्यामध्ये प्रवेश करा आणि पुढं जा, असं तुम्हाला दत्तगुरूंचा आदेश आहे. त्याच गोष्टींमध्ये हे करून पडू नका, नवीन नवीन गोष्टी शिका, आत्मसात करा आणि पुढे जा, असं दत्तगुरू तुम्हाला सांगतायत. कारण त्यामध्ये तुम्हाला यश आहे, भरपूर यश तुम्हाला इथं दिलं जातंय. हा मेसेज तुमच्यासाठी आहे. आणि दत्तगुरूंचे काही आपण जे हे जे कार्ड्स आहेत, हे कार्ड्स मी तयार केलेले आहेत, ॲज अ इंट्युशन्सनीच केलेले आहेत. तर बघूया त्यातून तुमच्यासाठी कोणता मेसेज आहे ते पण आपण बघूया. मेसेज आहे काय बघूया. ज्यांनी तुमच्या चारित्र्यावर, खरेपणावर घाव घातला तो आता तुमचं यश, यशस्वी होणं, तेज पाहून स्वतःच्याच नजरेला नजर नाही देऊ शकणार. तुम्ही एक पवित्र सोल आहात आणि हे दत्तगुरू सर्वांसमोर आणतायत. मग दत्तगुरूंनी तुम्हाला संधी दिली आहे की नाही? आणि दत्तगुरू आता सर्वांसमोर आणणार आहेत की तुम्ही काय आहात, काय चीज आहात तुम्ही. साधी सोपी अशी सोल नाही आहात तुम्ही. कुणीही यावं आणि काहीही करा अशी सोल तुम्ही नाही आहात. तुमचं तुमचं एक तेज आहे, तुमचं तुमचं एक अस्तित्व आहे, तुमची विचार वेगळे आहे, तुमचं जे नाव आहे ते एका वेगळ्या लेवलचं आहे आणि तुम्ही एका वेगळ्या लेवलला तुमची आत्मा काम करते, तुमची सोल काम करते आणि तुम्हाला तिला पुढे घेऊन जायचं आहे. कारण तुमच्यावर जबाबदारी आहे दत्तगुरूंच्या आदेशाची आणि तुमची जी सोल आहे जिनं तुम्हाला इथपर्यंत साथ दिलेली आहे तिची जबाबदारी आहे तुमच्यावर. आणि त्यामुळं तुम्हाला दत्तगुरू तुम्हाला आता सर्वांसमोर आणतायत की तुमची चमक, तुमचं तेज, तुम्ही कोण आहात हे सगळं सर्वांसमोर तुम्हाला दत्तगुरू घेऊन येत आहेत. आणि दत्तगुरूंचा खूप आशीर्वाद आहे बरं का तुम्हाला. आणि काय काढ, देवी म्हाळसा तुमच्या आयुष्यात भंडाऱ्याचे उधळण करतायत. तुमच्या आयुष्यातील भीती, नैराश्य, निगेटिव्हिटी यांना पळवून लावतायत. शुभम भवतु, येळकोट येळकोट जय मल्हार. किती छान मेसेज आहे बघा बरं. आणि देवी म्हाळसा सुद्धा तुम्हाला आशीर्वाद देत आहेत. जर का तुम्ही जेजुरीला गेला असाल, जाणार असाल किंवा तुमचं काही नियोजन असेल तरी सुद्धा तुमच्यासाठी हा मेसेज असेल. आणि साक्षात खंडेरायांचा मेसेज आहे, देवी म्हाळसांचा मेसेज आहे की तुम्ही तुमच्यातली सगळी नकारात्मकता दूर निघून जाते. कारण तुम्हाला एक नवीन सुरुवात करायची आहे. त्या सुरुवातीमध्ये तुम्हाला हे जे तेज आहे, हे सूर्याचं जे तेज आहे, त्यांचा जो आशीर्वाद आहे, दत्तगुरूंचा आदेश आहे, त्याच्यावर तुम्हाला पुढं जायचं आहे. आणि हा काय मेसेज आहे बघूया. श्री स्वामी समर्थ संदेश जो आहे, स्वामींचा मेसेज आहे हा. आणि दत्तगुरूंच्या आदेशाने जो मेसेज तुम्हाला दिला जातो या मनशुद्ध तुझं गोष्ट आहे पृथ्वी मोलाची, तू चाल पुढं तुला गड्या भीती कुणाची, भिऊ नकोस मी तुझ्या पाठीशी आहे. निर्णय घे, तुला कोणी कितीही थांबवण्याचा प्रयत्न केला तर गाठ आमच्याशी आहे, तुझ्या परिवारावर आमचे आशीर्वाद आहेत. तर दत्तगुरूंचा हा मेसेज आहे तुमच्यासाठी की तुम्हाला पुढं जायचं आहे आणि कुणीही तुम्हाला थांबवण्याचा प्रयत्न केला तरी सुद्धा त्यांची गाठ स्वामींशी, दत्तगुरूंशी आहे. त्यामुळे तुम्ही घाबरू नका, तुम्हाला पुढे जायचं, घ्यायचा निर्णय, बिनधास्तपणे निर्णय घ्या, शिका, चांगलं काहीतरी लोकांपर्यंत पोहोचवण्यासाठीचा जो प्रयत्न आहे तो प्रयत्न करा, करायला घ्या. कारण जोपर्यंत आपण एक पाऊल पुढे जाणार नाही तोपर्यंत संधी येणार नाही आणि ते एक पाऊल पुढे टाकण्याची वेळ आलेली आहे असं तुम्हाला इथं हा मेसेज दिला जातोय. खूप मोठा आणि खूप महत्त्वाचा असा मेसेज आहे तुमच्यासाठी. Thank you so much. हा एक मेसेज आहे. <laughs> करोडोंची मालकीन मालक होणार आहेस तू आणि हा आमचा शब्द आहे, विश्वास ठेव, मी तुझ्या पाठीशी आहे. श्री स्वामी समर्थ. आणि हा मेसेज जो आहे हा तुमच्यासाठी आहे, कारण एखादा निर्णय घेतला जर तुम्ही जिथं हार्डवर्क करताय परमेश्वर तुम्हाला देणार आहेत, भरपूर देणार आहेत, पण ते कुठूनही आवाळातून पडणार नाही, जमिनीतून येणार नाही आहे. ते तुमच्या कष्टाचं फळ असणार आहे आणि तुम्हाला ते कष्ट करण्यासाठी तयार दत्तगुरु करतायत. दत्तगुरूंच्या आदेशानं, स्वामींच्या आशीर्वादानं तुमच्याकडं अपॉर्च्युनिटी येत आहेत, फक्त ती घ्यायची, कुठली अपॉर्च्युनिटी घ्यायची आणि शिकत तुम्हाला पुढं जायचं हे तुम्हाला करायचं आहे. हा निर्णय, हा डिसिजन तुम्हाला घ्यायचा आहे. हे स्वामी तुम्हाला सांगतायत की या डिसिजनवर तुला पुढं जायचं आहे. आणि हा एक मेसेज आहे, खूप छान मेसेज आहे. मेंढरांच्या कळपात हरवलेला वाघ आहात तुम्ही, ओळखा स्वतःला. बघा आता दत्तगुरूंनी तुम्हाला सांगितले, आदेश दिलाय की नाही, किती मोठा मेसेज आहे बघा बरं. मेंढरांच्या कळपात वाघांना हरवून चालत नाही. तुम्हाला आता अशी वेळ आलेली आहे की या कळपातून बाहेर पडून स्वतःची ओळख दाखवायची, डरकाळी फोडायची तर बाहेर पडलं पाहिजे. त्या कळपात हरवून जाऊ नका. तुम्हाला तुमचं अस्तित्व आहे. मेंढराचं त्याचं त्याचं काम आहे आणि वाघाचं वाघाचं काम आहे. प्रत्येकानं आपलं आपलं काम करावं. प्रत्येकाची हाताची पाच बोटं सारखी नसतात, प्रत्येक बोटाचं एक वेगळं काम असतं. तसंच प्रत्येक जे व्यक्ती आहे, प्राणी मात्र, पशुपक्षी जे काय आहे त्याचं वेगळं आपलं अस्तित्व असतं आणि तसं वाघासारखं असं तुमचं अस्तित्व आहे आणि ते तुम्हाला ओळखण्यासाठी दत्तगुरू ते तुम्हाला सांगतायत. आणि उठा, जागे व्हा, पुढं व्हा, जी संधी येते ती घ्या, निर्णय घ्या, आयुष्याच्या वेगळ्या वळणावर पुढं जायचंय तुम्हाला, शिका आणि समृद्ध व्हा आणि तुमच्या आयुष्यात भरभरून यश, कीर्ती, सुख, समाधान दत्तगुरू पाठवतायत. नक्कीच रीडिंग कशी वाटली मला सांगायचं कमेंट करून आणि चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब करायचं आणि नक्की हा व्हिडिओ इतरांपर्यंत शेअर करा, जेणेकरून त्यांच्याकडून काही गोष्टी सुटायला नको, त्यांच्याही अंधाऱ्या आयुष्यात एक प्रकाशाची झलक, एक सूर्य किरण त्यांच्या आयुष्यात जाण्यासाठी मदत होईल. तर नक्की यासाठी तुमची साथ खूप महत्त्वाची आहे आणि व्हिडिओज अशा लोकांपर्यंत, जवळच्या लांबच्या जे कोणी आहेत त्यांच्यापर्यंत शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. पुन्हा भेटूया अशा छान छान रीडिंगमध्ये, तोपर्यंत धन्यवाद. Thank you so much. Bye.